श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचा मनापासून स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. आता आपला कार्तिक महिना जो आहे तो संपलेला आहे. आता आपला सुरुवात होणार आहे मार्गशीर्ष महिना दोन हजार पंचवीसचा. मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात सहा नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे आणि ते पाच डिसेंबरपर्यंत राहणार आहे. तर या महिन्यामध्ये आपल्याला गुरुवारच्या दिवशी असं काही उपाय करायचे आहे जे उपाय करून तुम्ही तुमच्या आयुष्यातलं जे अपयश आहे, जे दारिद्र्य आहे, जे दुःख आहे, जे शोक आहे, संताप आहे, कोणाची शाप तुम्हाला लागलेला आहे, तुमचे काहीतरी पितृदोष आहे, ग्रहदोष आहे, त्यासोबतच करणी बाधा आहे आणि यासोबतच आपले वास्तुदोष आहे, या सर्व प्रकारच्या दोषापासून तुम्हाला मुक्ती मिळत असते. तर कोणते आहे हे साधे सोपे उपाय ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती त्याची घेणार आहे. तर आवर्जून पूर्ण व्हिडिओ बघा आणि सगळ्यांना शेअर करा, कारण हा महिना परत गेला की त्यानंतर परत पुढच्या वर्षापर्यंत एक वर्ष तुम्हाला वाट पाहावं लागणार आहे या महिन्याची. मार्गशीर्ष महिना हा खूप महत्त्वाचा महिना मानला गेला आहे, कारण की भगवान विष्णू जे आहे ते निद्रावस्थेमध्ये राहतात आणि ते आता काय करतात, उठून जातात आपणे आणि आपलं जे कार्यभार आहे तो सांभाळत असतात. पूर्ण या ब्रह्मांडाचे चालक पालक मालक जे आपले स्वामी समर्थ महाराज तर आहेत, त्यासोबतच जे आपले भगवान विष्णू आहे ते आपलं आपलं कार्य जे आहे ते सांभाळ करीत असतात. म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यामध्ये आई लक्ष्मीची पूजा करणे आणि भगवान विष्णूंची पूजा करणे, त्यांचं जप नामस्मरण करणे हा खूपच पुण्याचा मानलं जातं. तर गुरुवारचे उपाय म्हणजे गुरुवारचे उपाय केल्यामुळे गुरुचा जे ग्रह आहे तो स्थिर होतो आणि त्यामुळे व्यक्तीचे मन धार्मिक का कार्यामध्ये रमत असतो. संसारी विचारामध्ये अडकून राहिल्याने आर्थिक समस्याने आपल्याला तोंड द्यावं लागतं. गुरुवारी जर तुम्ही गुरुग्रहाला मजबूत करणार आहे आणि गृह गुरुग्रहाशी संबंधित काही जर सोपे उपाय तुम्ही केले तर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये याचा सकारात्मक परिणाम, खूप प्रभावशाली उपाय, खूप प्रभावशाली परिणाम तुमच्या आयुष्यावर तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर आपण गुरुवारी काय करायचं आहे की गुरुवारच्या मार्गशीर्ष महिन्यातला जो गुरुवार येणार आहे त्या गुरुवारी आपलं गुरुग्रह मजबूत होण्यासाठी आपल्याला अडीचशे ग्राम जे आहे ते हरभरा डाळ घ्यायचा आहे आणि अडीचशे ग्राम जे आहे ते गूळ घ्यायचा आहे. आणि हे दोन्ही आपल्याला काय करायचं आहे, गुरुवारच्या दिवशी तुम्हाला जर गाय दिसत असेल तर त्या गायीला आपल्याला हे खाऊ घालायचं आहे, म्हणजे गायीसमोर ठेवायचं आहे. गावची गायीची सुद्धा तुम्ही पूजा करत असाल तर पूजा करा, नाही जर शक्य असेल तर कमीत कमी गाईला हे तुम्हा तुम्हाला काय करायचं आहे, खाऊ घालायचं आहे. गूळ आणि हरभरा डाळ याने आपलं गुरुग्रह मजबूत होत असतो आणि आपल्या आयुष्यामध्ये याचे सकारात्मक परिणाम तुम्हाला बघायला मिळत असतात. आता काही ठिकाणी गाय मिळतच नाही, मग त्या स्थितीमध्ये आपण काय करायचं आहे, तर जिथे गाय शक्य नसेल तिकडं आपल्याला जे गरीब लोकं आहेत, जे गरजू लोकं आहे, जे रस्त्यावर बसलेले असतात, म्हणजे ज्यांना अन्न अन्न पाहिजे, ज्यांना अन्नाची कमतरता असते, ज्यांना जेवण मिळत नाही दोन टाईमचा, अशा गरजू व्यक्तींना तुम्ही हे दान करू शकता. त्यातही तुम्हाला जे आहे ते खूप बरोबरीचा पुण्य मिळणार आहे. आणि असं जे हे उपाय आहे ते तुम्हाला सलग सात गुरुवार करायचं आहे. आता यामागे जर एखादा गुरुवारी महिला करत असतील, त्यांना काही अडचणी आल्या असतील, काही शक्य झालं असेल करायला, मग घरचा जो कर्ता पुरुष आहे किंवा को घर घरातल्या कोणत्याही सदस्यांनी केलं तरी हा चालत असतो. आणि आपल्या आयुष्यामध्ये जे काही आपल्याला यश पाहिजे, कीर्ती पाहिजे, त्यासाठी जे काही आपल्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणी वगैरे येत असतात त्याचे मार्ग जे आहे ते मोकळे होणार आहेत. त्यासोबतच या दिवशी जर आपण गुरुवारी धार्मिक ग्रंथाचे आपण जर दान करत असतो, धार्मिक ग्रंथ आता अशा स्थिती काही जणांची असते की त्यांना धर्म धर्माचे जे ग्रंथ आहे ते वाचन करायला खूप आवडत असतात. जसं दुर्गा सप्तशती, स्वामी चरित्र, मल्हारी सप्तशती, स संक्षिप्त भागवत असे अनेक प्रकारचे जे आहे ते आपले भा ध धार्मिक ग्रंथ आहे ते आ वाचणं त्यांना खूप आवडतं किंवा वाचू इच्छितात, पण आर्थिक समस्यामुळे, काही पैशाची कमतरतामुळे त्यांना ते घेणं होत नाही आणि ते वाचणं होत नाही. तर तुम्ही काय करू शकता की या मार्गशीर्ष महिन्यामध्ये अति पुण्याचं काम आहे की एखादा धार्मिक ग्रंथ आहे ते गरजू व्यक्तींना तुम्ही दान करू शकता. आणि ते दान केल्यानंतर जो समोरचा व्यक्ती तो वाचणार आहे त्याचा अर्धा पुण्य जे आहे ते तुमच्या पदरी नक्कीच पडत असतो. त्यामुळे जे गरजू लोकं आहे, ज्यांना गरज आहे आणि ज्यांना धार्मिक ग्रंथ वाचायची इच्छा आहे, अशा व्यक्तींना तुम्ही दर गुरुवारी काय आहे की जे धार्मिक ग्रंथ आहे ते दान करू शकता. पण ज्यांना गरज आहे त्यांनाच, कारण काही जण असे असतात जर पोट भरलेल्या व्यक्तीला तुम्ही जर अन्नदान करणार आहे तर तो अन्ना जे अन्नदान तुम्ही केलं आहे त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करायचं तर सोडून द्या, त्याला तो नावच ठेवणार आहे की मीठ कमी होतो, तूप कमी होतो, मसाला जास्त होता, तेल जास्त होता, अशा प्रकारे.
पण तोच एखादा गरजू व्यक्तीला तुम्ही जर देणार आहे तर तो मन भरून मनातून तुम्हाला आशीर्वाद देणार आहे. कारण अन्नाची किंमत कोणाला असतं, एका भुकेला किंमत असते त्याची. त्यामुळे जो गरजू लोक आहे, खरोखर ज्यांना गरज आहे त्यांनाच तुम्ही ह्या वस्तू किंवा अन्नदान करा, जेणेकरून की तुम्ही जे दान केलेले आहे त्याला काहीतरी फळ मिळावं. हेच मला सांगायचं आहे. श्री स्वामी समर्थ. आवर्जून हे उपाय करा आणि बघा तुमच्या आयुष्यावर याचा काय परिणाम, सकारात्मक परिणाम तुम्हाला बघायला मिळतो. श्री स्वामी समर्थ.